नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना सरकार देणार सरप्राईज, किमान रक्कम इतक्या रुपयांनी वाढणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शन अपडेट, अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना सरकार देणार सरप्राईज, किमान रक्कम इतक्या रुपयांनी वाढणार. पहा पेन्शन अपडेट, नोकरी करणाऱ्या प्रत्येकांसाठीच महिन्याच्या वेतनासह आणखीन एक महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे निवृत्ती वेतन, अर्थातच पेन्शन. सरकारी असो वा खाजगी, या खाजगी संस्थेसाठी काम करणारे कर्मचारी या सर्वांनाच कायद्यानं निवृत्ती वेतनाची तरतूद करून दिली जाते. याच लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली असून त्याची एक महत्त्वाची मागणी मान्य केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समिती, ज्याला आपण एन एस सी म्हणतो, या मागील काही दिवसांपासून सातत्यानं पेन्शन वाढीची मागणी करत असून सरकारही या मागणीचा सकारात्मक विचार करत असून तसा विश्वास त्यांनी दिल्याचं समितीकडून सांगण्यात आलं आहे. या मागणीनुसार ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना किमान मासिक पेन्शन स्वरूपात वाढ करून ही रक्कम सात हजार पाचशे रुपये करण्यात यावी अशी समितीची भूमिका आहे. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या एका बैठकीमध्ये पेन्शनधारकाच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या या पत्रकारानुसार पत्रकानुसार केंद्रीय रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्यासोबत प्रतिनिधीची भेट झाली. या भेटीमध्ये या भेटीमध्ये सदर मागणी पूर्ण करण्याचा विश्वास मंत्री महोदयांनी दिला आहे. समितीच्या माहितीनुसार जवळपास जवळपास छत्तीस लाख पेन्शनधारकांना प्रतिमहा एक एक हजार रुपयाहूनही कमी रक्कम मिळत असून या रकमेमुळं वयोवृद्ध दाम्पत्यांना आर्थिक गरजा भागवण्यास अनेक आव्हानं येतात, ज्यामुळे पेन्शनची रक्कम वाढवून सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांच्या जोडीदाराला मोफत आरोग्य सुविधांची तरतूद करून देण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाख जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांना सरकार सरप्राईज देणार आहे आणि किती रुपयांनी एकूणच या ठिकाणी वाढवणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.